मला पहिल्यांदा लोकांची एक खंत दिसली की अनेक नेते आणि प्रवक्ते हे ज्या पद्धतीने बोलत आहेत तर त्यांची ती अभद्र भाषा ऐकून म्हणजे यांच्या जिभेवर कुठेतरी ताबा पाहिजे सगळ्यांच्या, सर्वच पक्षाचा, म्हणजे कुठल्या एका पक्षाचं नाही आहे. आणि मी तर या विचाराचा आहे की काँग्रेस आणि भाजप हे मुख्य प्रवाह आहेत या देशातले, आणि दोन्ही पक्षात चांगले लोक असावेत, चांगले खासदार असावेत, चांगले नेते असावेत. भाजपत अटल बिहारी वाजपेयी असले पाहिजेत आणि काँग्रेसमध्ये यशवंतराव चव्हाण जन्माला आले पाहिजेत. आणि जो सुसंस्कृतपणा या महाराष्ट्राने जोपासलेला आहे इतके दिवस तो टिकला पाहिजे. परंतु गेल्या आठ पंधरा दिवसात वातावरण फारच कलुषित वगैरे होत चाललेलं आहे आणि त्यात काही उच्च पदस्थांनी गेल्या दोन तीन दिवसात ज्या पद्धतीची वक्तव्य केले तर ते पाहून तर आपल्याला खूप खंत वाटते त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट अशी की मग साहित्यिकांनी गप्प बसावं का, हा एक महत्त्वाचा प्रश्न येतो. पण जेव्हा आपल्याला कळते की चांगले उमेदवार निवडून आले पाहिजेत तर मग आपण त्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. निवडणूक झाल्यानंतर मग कविता करणं, भाषण करणं हे वेगळं आहे. सोलापूरशी माझा काय संबंध आहे ते तुम्हालाही माहिती आहे. दमानी पुरस्कारापासून किंवा यशवंतराव आपल्या निर्मल कुमार फडकुले पुरस्कारापासून सुशील कुमारजी शिंदे यांनी ही जी जबाबदारी दिली, साहित्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम सोलापुरात जास्तीत जास्त व्हावे, आणि तीच भूमिका प्रणिती शिंदे यांची आहे. त्यामुळं प्रणिती शिंदे यांच्यासारखा एक सुशिक्षित सुसंस्कृत उमेदवार की जो लोकसभेत आपली भूमिका जास्त प्रभावीपणे मांडू शकतो, हिंदीतून, इंग्रजीतून, मराठीतून, आणि स्पष्टवक्तेपणा प्रणितीजीकडे आहे या ठिकाणी. त्यांचा आपण पंधरा वर्षातला विधानसभेतला परफॉर्मन्स सगळा पाहिला आपण त्या ठिकाणी. तर आपल्याला असे खासदार पाहिजेत की जे तिथे बोलतील, जनतेच्या वतीने बोलतील त्या ठिकाणी. पक्षाच्या वतीने तर बोलावंच लागतं तिथे त्या ठिकाणी सभागृहात, पण जे महत्त्वाचे ज्वलंत प्रश्न असतात त्या प्रश्नासंदर्भातही बोललं पाहिजे त्या ठिकाणी. आणि आता काय झालेलं आहे की स्वप्न दाखवणारे सगळे जाहीरनामे वाचले की आपल्याला एक कधी कधी खटकतं की गॅरंटी हा शब्द दुकानातला आहे, राजकारणातला नाही. एखादा दुकानदार माल विकताना गॅरंटी देतो, त्याला मालाची गॅरंटी द्यायची असते. पण अशा शब्दाचा व्याप उपयोग जेव्हा कुठे होतो भाषणातून वगैरे तर आपल्याला वाटतं मग या मागच्या गॅरंटीचं काय झालं. जसं काही वर्षापूर्वी मुंबईत अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक होणार यासाठी बातम्या आल्या. त्याचं भूमिपूजन माननीय पंतप्रधान साहेब यांच्या हस्ते झालं. भूमिपूजन म्हणजे काय, पाण्यात बोट नेली होती आणि पाण्यावरच काहीतरी टाकायचं असतं, पानं फुलं ती टाकली होती.
त्यानंतर एक वर्षात वल्लभभाई पटेल यांचं स्मारक उभं राहिलं, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक दहा वर्षात उभंच राहिलं नाही. मग आता या गॅरंटीबद्दल काय बोलायचं त्या ठिकाणी? दुसरी गॅरंटी अशी की सर्व कागदपत्रे देऊन सुद्धा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा ही कबुली या केंद्र सरकारने राज्यसभेत दिली होती, पण अद्याप मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जासुद्धा मिळालेला नाही. अभिजात मराठीचा दर्जा मिळालेला नाही. मग या गॅरंटीबद्दल काय करायचं? गॅरंटी तर अशीच आहे की ज्या चौदा साली जी दिलेली आपल्याला गॅरंटी होती, ते ती गॅरंटी एक तर पंधरा लाखाची होती, ती ठीक आहे, आता घासून घासून लोकांना ती फार जुनी झाली ती त्या ठिकाणी. पण पेट्रोल दर, गॅसचे दर, ते आपण घरगुती गॅस जो वापरतो सिलेंडर त्याचे दर, हे दहा वर्षात दिलेल्या गॅरंटीचं काय झालं? आपण पुढच्या गॅरंटीचं नंतर पाहूया. तेव्हा मोठे मोठे लोक जर असं बोलत असतील तर मग आपल्याला प्रश्न पडतो की आता या देशाचं होणार काय पुढे? जर लोकशाहीच अशी धोक्यात आली या पद्धतीने, बाकीच्या गोष्टी सगळ्यांना इतकी चर्चेत झालेली की ईडीचं काय झालं आणि परत त्यांच्यावर आरोप का केले आणि परत आत का गेले, ते सोडून ते सगळ्यालाच माहीत झालेलं आता. तो तर एक प्रकार वेगळा आहेच त्यातला. तर आपल्याला लोकशाही टिकवायची असेल तर चांगले उमेदवार निवडून देण्याची नैतिक जबाबदारी आपली आहे, मतदारांची. आणि मला खात्री आहे की सोलापूरकरचे जे मतदार आहेत सोलापूरचे, हे गेला जो अनुभव आलेला आहे ज्या पद्धतीने तो अनुभव लक्षात घेतील, त्यातून बऱ्याचशा गोष्टी शिकल्या असतील की गेल्या पाच वर्षातल्या खासदारांनी काय काय केले यावरून. तर आता आपल्याला चांगला खासदार निवडून द्यायचा असेल तर प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी संपूर्ण सोलापूर जिल्हा उभा राहायला पाहिजे, त्यांना निवडून दिलं पाहिजे. आणि हे सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आज आलेलो आहे त्या ठिकाणी. तर म्हणजे आजचा आपला उद्देश हा नव्हता त्यातला त्या ठिकाणी.
आताच्या सर्व.
या घटना अशा घडल्यात की मी घटनेवर भाष्य करत असतो, घटना नाही सांगत त्या ठिकाणी, की घरटे बदलत घरटे बदलत पक्षांचे थवे, घरटे बदलत पक्षांचे थवे नव्या नव्या फांदीवर बसतात. घरटे बद बदलत पक्षांचे थवे नव्या नव्या फांदीवर बसतात आणि घाटावरच्या कावळ्यांनाच घाटावरच्या कावळ्यांनाच अतृप्त आत्मे दिसतात. घाटावरच्या कावळ्यांनाच अतृप्त आत्मे दिसतात. तर एक आहे की आपण काय बोलावं, कुणाबद्दल कसं बोलावं, हे लोक विसरले की तुम्ही पाच वर्षापूर्वी काय बोलले होते, दहा पूर्वी त्याच व्यक्तीबद्दल आज काय बोलतात. तर या राजकारणातल्या गोष्टी कशा आहेत त्या बोलावे तितक्या कमी आहेत. तिथल्या विकास म्हणाला दिवस चांगले नाहीत, गळ्यातलं जपून ठेव, तेव्हा प्रगती म्हणाली. तर त्या विकास आणि प्रगतीचा हा संवाद आहे.
तर विकास म्हणाला की दिवस चांगले नाहीत, गळ्यातलं जपून ठेव. तेव्हा प्रगती म्हणाले आपल्याकडे कुणाचंच लक्ष नाही, कोण जवळ येईल, कुणाचंच लक्ष नाही, कोण जवळ येईल. आणि जाहीरनाम्यासारखंच खोटं खोटं गळ्यात घातलं आहे, कोण हिसकावून नेईल, हे खोटे सगळे त्या ठिकाणी. आणि ते हिसकावून कशाला कोण घेते. तर हा सगळा प्रकार जे चालला आहे ना, इतका मजेशीर चाललेला आहे. काही काही लोक विधानसभेत ठीक आहेत, पण लोकसभेत जाताना आपल्याला लोकसभेची मानसिकता वेगळी असते, विधानसभेची वेगळी असते. आणि आपल्याला वाटतं की हे लोकसभेला का उभे राहिले. तेव्हा मला ते एक फार पन्नास वर्षापूर्वीचा विनोद आठवतो की एका मुलाला खूप मुली त्यांनी पाहिल्या, पण ती मुलगीच पटत नसायची. जी येईल ती मुलगी नाकारायचं. घरातले आईवडीलही कंटाळले होते. मग त्याच्या एका शेजारच्या नातेवाईकांनी सांगितलं की एका गावात सुंदर पोरगी आणि तुला निश्चित आवडेल, ती हुशार आहे, फक्त एक प्रॉब्लेम आहे. तर हा मुलगा म्हटला काय प्रॉब्लेम आहे? नाही म्हणले मुलगी फार सुंदर आहे, पण मुलीचा बाप फार कंजूस आहे. म्हटलं म्हणजे कंजूस आहे म्हणजे म्हणजे तो कसा आहे की आपण त्याला हुंडा म्हणून जर मोटर मागितली तर तो मोटरसायकल देईल, आणि हुंडा म्हणून मोटरसायकल मागितली तर सायकलच देईल. म्हणजे इतका कंजूस आहे. तर पोरगा म्हणला ठीक आहे म्हणला, म्हणजे आपण जे मागतो त्याच्या निम्मं देतो ना, मग मी पोरीच्या आईलाच मागतो, पोरगी तर देईल. म्हणजे काही लोक लोकसभा का मागतात की लोकसभा नाही मिळाली तर विधानसभा तर मिळेल, विधानसभा नाही मिळाली तर परिषद तर मिळेल. म्हणजे पुढचं गणित लक्षात ठेवून लोकसभेला उभं राहतात. तर तिथे की विनाकारण म्हणजे खरं पाहिलं तर लोकसभेची मानसिकता वेगळी, त्याला आंतरराष्ट्रीय राजकारण माहिती पाहिजे, भारताची अर्थव्यवस्था माहिती पाहिजे की नेमकी अर्थव्यवस्था ही कुठे चाललेली आहे. आज वीस पंचवीस उद्योगपतींच्या ताब्यात संपूर्ण देशाची मालमत्ता चाललेली आहे या ठिकाणी. मग याच्याकडे खासदारांचं लक्ष नको का? खासदारांनी जनतेला सांगायला नको का की काय लूट चाललेली, कित्येक लाख कोटी त्यांचं कर्ज माफ केलेलं आहे त्या ठिकाणी. तर हे हे जे चाल ह्या गोष्टी आपल्या खासदारांनी आपल्या जनतेला नीट समजावून सांगितलं पाहिजे की आपली कुठली अर्थव्यवस्था आपल्या दारात आलेली, या अर्थव्यवस्थेत आपला हिस्सा काय आहे, शेतकऱ्यांचा हिस्सा काय आहे. बाकी या राजकारणामध्ये जात पात धर्म महत्त्वाचा नाही आहे कधीच. म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक चांगला उमेदवार तिथे निवडून देणं फार गरजेचं आहे. पण दुर्दैवाने मग काही लोक आपले अर्थव्यवस्था राहिली बाजूला, देशाचे प्रश्न राहिले बाजूला, आणि जात आणि धर्म याच्यावर येऊन ठेपतात आणि भाषण करतात. मग आपल्याला वाटतं की साहित्यिकांनी बोललं पाहिजे या ठिकाणी की जेव्हा जातीचा आणि धर्माचा प्रभाव जर राजकारणावर होत असेल तर त्यातून उद्या जे काही अराजक निर्माण होईल, जे पाकिस्तानमध्ये आज होईल, धर्माच्या नावावर राजकारण केल्यानंतर पाकिस्तानची काय अवस्था झाली हे आपण पाहिलेलं आहे. तर धर्म कशासाठी आहे? धर्म नैतिकतेसाठी आहे.
जाती व्यवस्था समजा ती व्यवसायामुळे मिळालेली आहे, पण कधी कधी परमेश्वराला सुद्धा पश्चाताप वाटतो की आपण कशासाठी जग निर्माण केलं. तर घायाळ धर्म म्हणाला, घायाळ धर्म म्हणाला, काहींना पूजा दिली, काहींना प्रार्थना दिली. घायाळ धर्म म्हणाला, काहींना पूजा दिली, काहींना प्रार्थना दिली, मानवतेची शिकवण दिली, यात माझं काय चुकलं? मानवतेची शिकवण दिली, यात माझं काय चुकलं? तेव्हा जखमी जात म्हणाली, जखमी जात म्हणाली की व्यवसायाशी नातं जडलं, व्यवसायाशी नातं जडलं आणि तेच गळ्यात पडलं, यात माझं काय चुकलं? व्यवसायाशी नातं जडलं आणि तेच माझ्या गळ्यात पडलं, यात माझं काय चुकलं? तेव्हा निराकार ब्रह्म म्हणालं, निराकार ब्रह्म म्हणालं की जीव जन्माला घातले, जीव जन्माला घातले, तेच उतले बातले, यात माझे काय चुकले? म्हणजे परमेश्वराला सुद्धा पश्चाताप वाटावा. अशा जर एकमेकाच्या जातीद्वेष, धर्मद्वेष, आपल्याला सगळ्यांना जोडण्याची भूमिका पाहिजे. आणि ही जुबी भूमिका महात्मा गांधी काँग्रेस गांधीजींच्या विचाराची आहे, काँग्रेसची आहे, वारकरी संप्रदायाची भूमिका आहे. या चंद्रभागेच्या वाळवंटात आपण पाहिलं की सगळ्या जातीचे लोक तिथे गोळा होऊन त्यांनी एक संघ समाज बांधला या ठिकाणी. आणि म्हणून कसं आहे की आपण वारकरी संप्रदायाची शिकवण घेतलेले लोक आहोत. ज्या पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंटाने आपल्याला हे सगळं शिकवलं आहे माणसं जोडण्याचं. तर माणसं जोडण्याऐवजी जर माणसं तोडण्याचं काम चाललेलं असेल, आणि यात मी कुठल्या एका पक्षाला नाव ठेवत नाही, आता सगळ्याच पक्षात अनेक असे वाचाळ लोक आलेले आहेत आणि रोज टी व्हीवर कोसळत आहेत सारखे. तर लोक चिडले, पण ते आपला टी व्ही असल्यामुळे फोडत नाही स्वतःच त्या ठिकाणी. की काय चाललेलं आहे दिवसभर. बरं, नवीन काय ऐकायला, सकाळची जी रेकॉर्ड आहे ती संध्याकाळपर्यंत ऐकावं लागते. म्हणजे सुपातले दाणे संपले तरी पीठ दळत बसतात सारखं त्या ठिकाणी. तर हे ह्या यामुळं लोक चिडलेले आहेत. लोक लोकांना सध्या राजकारण्यांबद्दल कुठलंही प्रेम राहिलेलं नाही त्या ठिकाणी.